Hello guys, welcome to my blog. आज ब्लॉग बनवायचा मुद्दा म्हणजे आज आम्ही चाललो, काय बोल, कुठे चालले बाय?
हाय गाईस, चला मराठी वाड्यावर चला.
मराठी पायऱ्या चाललो आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर. चला आता आमची अख्खी फॅमिली आहे, तिकडे जातो दाखवतो. सगळी निघल्या बाहेर, मी जरा इथं केस सेट करायला आला. केस सेट करतो मग निघतो. थांबा जरा एक मिनटं. गाईज, केस तर काही सेट होणार नाही, तिकडे सगळी निघले. आता मी जातो तिकडे जाऊन दाखवतो मला. आमची रिक्षा भरून चालली अख्खी रिक्षा गेली आमची पुरं. आता नाना मी आहे इकडं गाडीवर, नाना झाले, आम्ही दोघं चाललो गाडीवर. चला गाईज, आपली रिक्षा चालली इकडं. रिक्षा नाकी गँग आहे, रिक्षा नाकी गँग बसले. आम्ही चाललो गाडीवर. बघू आता गाडी चालवतो, नंतर बघू चालू करतो. गाईज, आम्ही पोचले फायनली. नाईटचा व्ह्यू बघा इकडं. आतमध्ये पण गेलो दाखवतो सगळा मी. आता जातो आतमध्ये. फायनली पोचलेले गाईज. आवरा रस्ता खराब आहे ना, रस्त्या खड्डे आहे का खड्ड्यात रस्ता आहे काही समजा नाही. धूल पण एवढी आहे का बोलून फायदा नाही. आता आतमध्ये जातो, सगळा दाखवतो तुम्हाला. अजून रिक्षा यायची बाकी आहे आमची. गाईज गाईज आमची रिक्षा पण आलेली आहे आता. रिक्षा नक्की आपली पब्लिक आहे, तो दाखवतो सगळ्यांना. तर रिक्षातल्या उतरल्यात सगळी फॅमिली आपली. इकडे दिदी आहे, ही बाय आली आमची. हे आमचं ताईचा बाबू पण आहे.
आम्ही मराठी पाड्यावर
बाबू बाय इथं काय आहे?
इथं का मंदिर आहे, आम्ही आलतो.
बाय बोल, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि या अख्खी गँग आमची अख्खी उतरले इकडं. ही आपली रिक्षा, ही दिदी पण इकडे सगळी. ही आमची मान्य
ही मानलं
गोरी गोरी दिसते नुसती. चला आता आतमध्ये जाऊ आपण. सगळी सगळे आलो. ही फोटो करायला कुठं आला तरी सगळ्या पोरीचं याच जातो. बाहेरचा एक नंबर व्ह्यू दिसतो नाईटचा, पण दाखवतो एक मिनिट. बाबू सबस्क्राईब करा, बोल सबस्क्राईब करा,
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
अजून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की आस्ते कदम, आस्ते कदम.
जय. चला आता आतमध्ये जातो, नंतर बोलू. हा गाईस, ताई आधी झालती आधी आतमध्ये. हे दोघं कवाच पोचले आहेत. हे बाबू पण आहे. ताई काय बोलते मग? लय गोरी गोरी दिसते ना. बघा आता आतमध्ये बघतो कसं काय.
9:30ला बंद होईल. 9:30ला बंद होणार आहे.
चला आता आतमध्ये जातो. मला इकडं काय भारी. आम्ही तर रासवर आलो इथं.
छोडू का ना मोठं बाजार तो ब्लॉग बंद कर.
तुम्हाला पण यायचं असेल काय यांचं काही एकच एकच फक्त फोटो काढायचा बस, दुसरं काही नाही. मोठे काय बोलते का तू दोन शब्द? काही नाही. आता आतमध्ये तुम्हाला जन्नत बघायची, थांबा तुम्हाला दाखवतो.
वाऱ्याच्या हाये गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी.
दादा, माझ्याकडे दे ना.
घे तू. गाईस, आता आपल्या आधी सगळे गेले तिकडं, मला ठेवला इकडे कोपऱ्याने. इकडे लास्ट दाखवतो. इकडे गेल्या सगळी, दीदीला मीच आहे इथे दोघा. चला आता पुढे जातो. बघू काय होतं. केसांची दाखी वाढ लागली, एवढा रस्ता खराब आहे. इकडे व्ह्यू बघा फक्त आता तुम्ही. इतकं भारी आहे ना. तुम्हाला पण यायचं असेल ना तर भिवंडीमध्ये मराडेपाडा इथे एक नंबर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर दाखवून तुम्हाला सगळं दाखवून लास्टला. इकडे बघा फक्त आता तुम्ही, खतरनाक असा व्ह्यू आहे. आता बॅक साईडून बघा मंदिर कसं दिसतो, ते बॅक साईडून दिसतो. काही जास्त बोलता नाही येणार आता, नवीन नवीन आहे जरा समजून घ्या, सवय नाही आपल्याला. बघा आता एकदम. आत्या तुला कसा वाटला? काय वाटलं?
एकदम चांगला.
एकदम चांगला वाटला आत्याला. मग तुम्ही पण येऊन बघा एकदा. अरे आत्या म्हणते एकदम चांगला वाटलाय. सगळी ताई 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 काय वाटलं तुला इथं येऊन?
एकदम मस्त वाटलं.
दी काय आहे इथं?
छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर आहे.
ताईने काही सांगितलं नाही, ताई नुसते हसते. बघू आता. आता आमची बाय बाय दोन जातो फक्त बाय बघा कशी. बाबू भाऊ तू काय बोलतो? बाबू काही नाही बोल, सध्या मूड नाही.
बाबूला फक्त मम्मा लागत.
दुसरं काही नाही. हॅलो गाईज, खाली पण परशील खाली. बघा आता वरती पण जायचं आहे का? वरती जातो इकडून.
अरे वा.
गाईस बाय बाय. काय बोलते तुम्हाला? बाय काय
इथे आले नसतील तर नक्कीच व्हिडिओ बघा आणि
लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. अजून काय काही नाही, पडली ती साईडला सगळी चालले ना आता इकडून. लास्ट पर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला, छत्रपती शिवाजी महाराज की काय
तर चला, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. आता बोल परत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा, फोटो काढायचे आहेत आमच्या बाबूला.
हाय, काय मजा एकदम मस्त.
नानी काय बोलते मग? मजा आहे. कुठे आलेस?
मराठी पाड्यावर आले मी.
काय कुठं?
माझं पण नाही काढला.
चला ना, एक फॅमिली फोटो काढू.
ठीक आहे, फोटो करायला बसून राहिले. काय बोला आता, मग बेकार काम आहे. पोझिशनला फोटो काढायला इथं पायऱ्यावर बसले आहेत.
छोट्या काढायचा आहे का नाही फोटो सांग.
कसे असते.
काढायचा आहे का नाही सांग.
चला उभा राहून काढू इथं. एवढं फोटो काढला नाही, एवढी हार आणले. चाललो.
तिथे इथे काय ना ठेवू ना.
काय आला? काय तुम्हाला खायला पाहिजे होता?
मग वडापाव काय नाही वडत
जेवून आल्या सगळी तरी खायला पाहिजे ना.
जेवून आले, कोण जेवून आले?
दोन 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 वाऱ्या भात घेऊन आले
काय नाही काय नाही काय नाही
तरी पण जेवायला पाहिजे. आपली मर्सडीज दाखवू तुम्हाला. ही बघा मर्सडीज निघली इकडे गाडी. फायनली फोटो काढून झाले त्यांचं. रिक्षा बसले ना सगळी. सगळा आला आता काय? हा काय बोलते?
निघतोय आता.
निघतो बोलते आता घरी जायला. अरे हाय पण बोलते ही पण. कुठं आणली तुम्ही?
चला आम्ही निघालो घरी. बाय. आम्ही चायनीज खायला चाललो, चायनीज.
बाय नाही, चायनीज काल झाले बघला.
स्वयंपाकाची गरजच नव्हती ना, चायनीज झाला असता ना.
बघ चायनीज काल नको, नुसतं पैसा वाचवायला बघते. बाबू बाबू केवढा गोरा दिसतो. हे आमची मर्सडीज निघले. जा जा, आम्ही गाडी भाऊ आता. आमची गाडी इकडे एक आहे.
दुकान पेठाव थांबा, दुकान पेटा.
हे आम्ही तिघा तिकडे गाडी भाऊ, आपली गाडी तिकडे एक आहे. अजून चायनीज पण खायचं आहे खर्च.
अरे दुकान पेटायला थांबा, दुकान पेटाव थांबा,
नुसतं चायनीज. चला आता गाडी चालवतो, नंतर दुकान पडेल कुठं चायनीज खायचं आहे तर थांबतो.
नानी काहीतरी खावं.
चायनीज नाही भेटला तर बोलते आईस्क्रीम खा, पण काय ना काय खायचं आहे.
लडक्या लडक्या टाटा,
हे आमची मर्सडीज चाललेली आहे. चला मग आता आम्ही येऊन जातो.
Bye bye.
Bye bye. चला तोपर्यंत कंटिन्यू राहा. आम्ही पोहोचलो आता. त्यावेळी सांगलेलं तिथं दुगार फाट्यावर चायनीज खायला. दोन गाड्या आहेत, एक इथं एक इथं एक, दोन लावल्यात. आता त्यांची रिक्षा अजून आलेली नाही. बघू रिक्षा आल्यावर चायनीज खायला. अर्ध्यांचा उपवास आहे वाटतं. इथं चायनीज आहे एक.
तर व्हेज आहे, नॉनव्हेज तिकडे आहे. बघू आता, आम्हाला तर नॉनव्हेज लागते, नाही तर लास्टला बारी येणार आहे ते आईस्क्रीम हो, बदाम शेक आहे. बघू आता काय होतं. ते बी आल्यावरच दाखवतो. आता रिक्षा पण आलेली आपली, बघू आता यांना काय बोलते. नाही कुठं जात आहे मम्मी? कुठं जात आहे?
चायनीज खाला, चायनीज.
चायनीज का? अरे पप्पा आईस्क्रीम का?
आईस्क्रीम का? Ice cream, Ice cream, ice.
ice cream. नील झोपला इकडे, लय बोलत होता.
तुम्ही इथं उशीर केला तो. हा, जरा लवकर यायचं.
काय खाता तुम्हाला?
भूक लागली, चला पटापट.
चायनीज का निघले आहेत? मंगळवार आहे ना, चायनीज का निघले आहेत. तुझा काय?
मला फालुदा खाते, फालुदा.
फालुदा खायचा आहे ना? राईस राईस करत होती, आईस्क्रीम मागवले. बघू आता काय काय घेते. आपल्याला फक्त फुकटचा खायचा आहे. आईस्क्रीम तर गेल्या, 10 रुपयात सगळ्यांना मागवले.
मला फालुदा घेऊन दे ना.
फालुदा फालुदा महाग आहे सध्या. बदाम
नाही, बदाम शेक खा.
बॅनर प्रमोशन करतो. 10 रुपयाचा एक आईस्क्रीम दे.
अरे, अरे, ते सोनू घे.
म्हणजे काठ्या परल्या त्या पण बघते बघून. 10 रुपये खाली बघून बघते परला का काय.
बदाम शेक कसा? 40. एक बदाम शेक द्या ना.
धरा नको ते.
बघितला, एक बदाम शेक घेते.
बाबू ये घे.
नाही दावाला जाऊन दे आता.
घे खा तो दावाला.
दावाला सस्त्यान मस्त 10 रुपये, 10 रुपयान मागवलाय. घ्या आता. त्या मग काय चव आहे का नाही ना मला? बाई, अजून एक चमचा दे.
बदाम शेक चमचा अजून द्या ना एक.
आ जाम थंड आहे.
हे दूध घे.
रुमाल उरून पडलाय.
तुला काय नाही.
10.
घे.
बाबू कसे खाते?
इकडे नाही, सगळ्यांना 10 झाली.
घे.
खूप बेकार काम आहे.
नाही 10. मग चिक्का दे.
सगळे बिलगल्यान ना. तुम्ही का दुधात आहे म्हणून ती काही नाही, म्हणून सगळे बिलगल्यान. कालू आमचा झोपलाय.
आम्हाला नाही दिली.
अरे बाबा इबे.
यांना नाही दिली आणि चायनीज काल निघले, 10 पण मागवले.
घे.
नुसते सगळे पैसे घालते. बघा कसा काम आहे. जोरान घास मारते. रास पैसा आहे मॅम, पैसा आहे.
थांब रे माझी.
भाऊ कवरा नोट निघते. भाऊ बघ किती पैसे.
तिथं आधी एक नोट निघली.
बाबू तुमचे पैसे ही बघ. असते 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 चालू बघते कसं आहे. हाय हाय.
हाय.
हो, 200ची नोट निघली. बरं मोजून कारले 50ची पहिले. ते फालुदा खातो दे फालुदा.
तुला काय ना सब्जी पाणी का?
चांगला आहे. कोण बघते? दे दे दे. ही खालावरून पडले बाप पोरीला दे नाही. बघ कशी असते, बघ बघ कशी असते. बघितला खाला दिल्यावर कसा असते लगे. काही आता आम्ही सगळी चाललो घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर बोला काय करायचा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब पण करा.
बाय
काय थोडी सबस्क्राईब नाही करायला बघ. बाय कर बाय.
Bye bye.
चला आम्ही चालले आता, आम्ही जातो गाडी घेऊन. चला आता बाय बाय, उद्या भेटू. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. चला जातो आता आम्ही पण, बाय. चला फायनली आम्ही पोहोचलेले घरी. मी एकटाच आलो गाडी पुढं, त्यावेळी अजून रिक्षा मागे आहे. आवरा रस्ता खराब आहे ना, त्या धुळेवरी आहे. झोपतो आता मी. ब्लॉग आवडला असेल आपला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, good night, take care.